कोणतीही वादग्रस्त पोस्ट तुम्ही सोशल मीडियावर पोस्ट करू नका आणि आणि बाहेर कुठेही कमेंट करू नका.
महाविकास आघाडीच्या.
सगळ्यांना विनंती आहे, शिवसेनेचे प्रवक्ते शिवसेनेचीच भूमिका मांडण्यासाठी आहेत, त्यामुळे आपण कोणी प्रवक्ता होऊ नका. वातावरण खराब होईल अशा प्रकारचं कुणीही वर्तन शिवसैनिकांनी पदाधिकाऱ्यांनी करू नये अशी कळकळीची विनंती आहे. आणि आदरणीय पक्षप्रमुखांनी स्ट्रिक्टली सांगितलं आहे, जर कोणी अशा प्रकारचं वर्तन केलं तर अगोदर तुम्ही समज द्या, नाही तर मग त्याला काय व्यक्त करू नका, पदावर ठेवू नका. त्यामुळं सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपण कोणत्याही प्रकारचं वादग्रस्त विधान सोशल मीडियाला कोणत्याही प्रकारच्या वादग्रस्त पोस्ट किंवा एखाद्या माणसाची बदनामी होईल अशा प्रकारची कोणतीही पोस्ट करू नये अशी मला माझी तुम्हाला विनंती आहे. आणि जर झाली तर पक्षाचा आदेश आहे, समज जर ऐकलं नाही तर त्याच्यावर कारवाई करा. धन्यवाद. तर मागे नाश्त्याची व्यवस्था.